नमस्कार मित्रांनो, विजू वेळे यांची जी गाडी उतरली होती, आता सकाळी गाडी उतरली होती, आपण दुपारी शूट करतोय. त्याच्यानंतर आता थोडा बकऱ्या चरलेल्या आहेत. चरल्यानंतर आता ती तुम्हाला जी क्वालिटी बघायला भेटते, ज्यावेळेस गाडी उतरली तुम्हाला ते बघ बघायला भेटलं असेल ना. आता बघा तुम्ही क्वालिटीमध्ये फरक तुम्हाला बघायला भेटतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं शेळ्या तुम्ही खाली काशी वगैरे बघा, बाकी जवळचे आहेत. आता ही जशी जवळ जवळची दिसते आणि जे माप वगैरे आहे ते देखील मोठं माप आहे. बाकी आहेत थोड्या महिन्या दीड महिन्याच्या कच्च्या. हिला घ्या बरं, माप बघा मित्रांनो, माप बघा केवढं मोठं माप आहे. दुसऱ्या वेताची फक्त. हे बघा माप बघा, माप कुठं जाऊ राहिलं.
वेताची पाट आहे आता बघा,
दुसऱ्या वेताची पाठ आहे फक्त, कच्ची गाभण आहे ना, बरोबर.
कच्ची गाभण,
चेहरा पट्टी एक नंबर आहे, हिलाही मोठं माप आहे बिटलवाणी.
दीड महिना घेईल जणाला.
तसंच याच्यानंतर ही घ्या,
ही पण दुसऱ्या जापेची पाट आहे, तोलावरची पाट आहे, पंधरा दिवस घेईल.
ही पण दुसऱ्या झोपायची पाठ आहे. एक नंबर शिंपगडी वगैरे छोटी, चमक वगैरे एकच नंबर मित्रांनो.
हे बघा,
बघा पक्की गाभण शेळी आहे. क्या बात आहे, घेईल पंधरा दिवस तरी. त्याच्यानंतर इकडे बघा, हे पण बघा मित्रांनो, संपूर्ण जो माल तुम्हाला दाखवतोय हा माल संपूर्ण नवा माल आहे. म्हणजे गाडीमध्ये दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या शेळ्या असतात,
तिसऱ्या वेताच्या वर्ष यांनी नाही आता दुसरं तिसरं
बरोबर, तिसऱ्याच्या. आणि एकच नंबर माप आहे, उंच पूर्ण लांब लचक शेळी आहे. हे बघा तुम्ही, चेहरापट्टी बघा, शिंगडी बघा, जोडाची जोडा बघा तुम्ही. हा
दोघं दोघं जोडा पाहून घ्या, तोंड पाहून घ्या, शिंगडी पाहून घ्या.
क्या बात आहे, चेहरापट्टी एकदम नाजूक आहे, शिंगडी पण नाजूक आहे मित्रांनो. काशी बघा मागून, पक्क्या गाबणी शेळी, एक नंबर क्वालिटी. ह्या संपूर्ण शेळ्या आहे मित्रांनो, फक्त आता दावण वगैरे नाही त्यांच्याजवळ, फक्त ते धरून उभे आहेत. तर इकडे बघा, हे संपूर्ण शेळ्या आहेत. त्याच्यातनं ज्या काही मोजक्या शेळ्या वरच्या टॉपच्या त्या तुम्हाला धरून दाखवतो, म्हणजे अजून मध्ये आहेत, पण दावण नसल्या कारणाने तुम्हाला धरायला माणसं नाहीत कोणी. पण जे शेळींचं माप तुम्हाला बघायला भेटतं, माप बघा एकच नंबर उंच पूर्ण माप आहे. तुम्हाला विजूभाऊ वेळे यांची खरेदी चांगली माहिती असते, प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला त्यांची क्वालिटी बघायला भेटते. जी क्वालिटी आणता विजूभाऊ ती एकच नंबर आणत असतात. सध्या चाराचं बरोबर बरोबर
तर या दिवसाच्या गाभणी शेळ्या येत नाही आकादाया, पण आपल्या गाडीमध्ये तीस शेळ्या गाभणी आले,
तीस गाबण्या आल्या, पक्क्या गाबण्या, बरोबर ना.
पक्क्या गाभणी.
त्या दिवसाच्या एवढ्या गाबण्या शेळी येत नाही.
बाकी मग अडीच महिन्याच्या लागलेले आहेत, अडीच तीन महिन्याचे.
अच्छा अच्छा, ओके, क्या बात आहे, क्वालिटी एक नंबर. पण जे माप आहे ते माप एकदम जाड आणलं तुम्ही,
या गरीबाच्या म्हशी
एक नंबर.
एक नंबर मित्रांनो, हा कलरमध्ये बघा, एक नंबर जोडा आहे. शौकीन व्यक्तींसाठी, ज्यांना शौक करायचा शेळीमध्ये त्यांच्यासाठी कलरमध्ये शेळी असतात या. तिसऱ्या वेताच्या असतील यात.
हा, तिसऱ्या वेताचे.
बरोबर.
म्हशी म्हशी.
एक नंबर, क्या बात आहे. हे बघा,
तिसरं तिसरं वेताचे तोल्यावरच्या शेळ्या.
हे तिसऱ्या तिसऱ्या वेताच्या. हे बघा तोलावरच्या, एक नंबर क्वालिटी, जबरदस्त, मस्त आहे.
गरिबीची जर्सी काय.
क्या बात. हे बघा मित्रांनो, पक्की तोलावरची शेळी. बरोबर.
ही पण तिसऱ्या वेताची तोलावरची.
हे पण पक्की तोलावरची, एक नंबर. काशीची कास बघा ना, एक नंबर जवळची. हे बघा मित्रांनो, शेळ्या भरपूर आहेत, बघून घ्या तुम्ही, एवढ्या पूर्ण संपूर्ण शेळ्या आहेत.
हे आपल्याला बा ते दोन पार्टीचा फोटो काढून घेतो आणि डायरेक्ट पहिले हे इथं.
हो, हे बघा मित्र, सं संपूर्ण शेळ्या मित्रांनो बघा.
आम्हाला दा पहिले.
ह्याच्यात काही शेळ्या
पूर्ण ऐंशी पंच्याऐंशी शेळ्या आहेत.
टोटल बाकी यांच्या पण येतात डगे साहेबांच्या दीडशे शेळ्या आहे का?
दीडशे शेळ्या आहेत, दीडशे.
अच्छा अच्छा. ह्याच्यात आज एकत्र चारताय.
आज एकत्र आहे बघ. हा, घराला नसल्यामुळे पिपळ छाटला ना आपण, ते एकत्र शेळ्या ठेवल्या.
हो हो, अच्छा अच्छा.
हो, चाळीस.
तू तुमच्या किती आहेत? चाळीस. आणि बाकी तुमच्या?
आपल्याला ऐंशी ऐंशी बाकीच्या आता घरच्या आहेत.
हां, अच्छा, ओके. मित्रांनो हे बघा, सम एवढ्या शेळ्या आहे, पूर्ण लॉट बघा.
अख्ख्या गुजरात मध्ये पाहायला भेटणार नाही एवढ्या शेळ्या आहेत.
<laughs> एवढ्या शेळ्या.
हिशोबान देऊन टाकू.
या इकडे, इकडे घ्या परत, इकडे घ्या ना. हा, नाही म्हणजे असं तिकडनं इकडे घ्या, असं तिकडनं इकडे घ्या ना आता चेहरा.
तेरा चालेल तिचा तेरा.
मित्रांनो टोटल दीडशे शेळी आहे, एकही शेळी फुटलेली नाहीये. सध्या चारा कमी असल्या कारणाने एका पिंपळाखाली संपूर्ण शेळ्या चर चरता आहे. बघा शेळ्या एकदम डबल हड्डीच्या शेळ्या मित्रांनो, जाड क्वालिटीच्या बघा.